nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्याच्या मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये जून महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस झाला. त्यामुळे नुकतीच पेरणी केलेल्या पिकांसह जमीन खरडून गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. आता या दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात यावर्षी सरासरी पेरणी क्षेत्रफळ सात लाख पस्तीस हजार हेक्टर आहे. त्यापैकी आजपर्यंत सहा लाख वीस हजार हेक्टरवर म्हणजेच चौऱ्याऐंशी टक्के पेरणी झाली आहे. यावर्षी कशीबशी पैशाची जुळवाजुळव करून शेतकऱ्याने पेरणी केली, मात्र हे संपूर्ण पीक खरडून गेल्याने मेहकर आणि लोणार तालुक्यातील साडेचार ते पाच हजार हेक्टरवर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागणार असल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाने व्यक्त केला आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये खरीप पिकांखालचं सरासरी क्षेत्र जे आहे ते सात लाख पस्तीस हजार हेक्टर इतकं आहे आणि आज रोजीपर्यंत जिल्ह्यामध्ये सुमारे सहा लाख वीस हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणी झालेली आहे, जी की सरासरीच्या चौऱ्याऐंशी टक्के इतकी आहे. दिनांक पंचवीस ते एकोणतीस जून या दरम्यान जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये अतिवृष्टी झालेली होती, त्या ठिकाणी आपल्या इथे शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं. दुबार पेरणीच्या बाबतीत विशेष करून मेहकर आणि लोणार या तालुक्यांमध्ये नली नदीकाठची किंवा ओढ्याकाठची जी काही शेतजमीन होती ज्या ठिकाणी पीक वाहून गेलेलं होतं, तर असे सुम साधारणतः एक साडेचार ते पाच हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर दुबार पेरणी करावी लागेल असा प्राथमिक अंदाज आहे. आणि त्याच्या अनुषंगानं जे काही खतं बियाणंची उपलब्धता आहे ती त्या स्तरावर आपण केलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.